नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे सोमरसाबद्दल अनेक गैरसमज आहेत की ते एक मादक पेय होते, परंतु सोमरस हे एक अत्यंत महत्त्वाचे पेय होते. ऋग्वेदामध्ये अख्खं नववं मंडळ हे सोमरसाला समर्पित केलेलं आहे. या पूर्ण मंडळात सोमरसाबद्दलची माहिती आहे. सोमरस हे एका विशिष्ट वनस्पतींच्या देठांपासून बनवले जात असे. ही देठं कुटून नंतर ती लोकरीत गाळली जात असत आणि त्यानंतर जो रस मिळत असे त्यामध्ये दूध व दही मिश्रण करून त्याचं सेवन केले जात असे. लढाईला जाण्याअगोदर इंद्र महाराज तलावाच्या तलावा इतका सोमरस सेवन करत असत असे वर्णन वेदांमध्ये केलेले आहे. म्हणजेच हा सोमरस एक शक्तिवर्धक पेय पेय होते. लढाईसारख्या कठीण प्रसंगात लागणारी शारीरिक, मानसिक व इंद्रिय शक्ती वाढवणारे हे पेय होते. त्यामुळे सोमरस हे एक मादक पेय नसून हे एक शक्तिवर्धक आणि महत्त्वाचे पेय होते असा उल्लेख ऋग्वेदामध्ये केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आता हा गैरसमज बाळगू नका.